आज येताना तुमच्याकडे पहिल्यांदा मी आई कमला भवानीच्या मंदिरामध्ये गेलो. कित्येक वर्षाची परंपरा आहे, पुरातत्व विभागाला काम दिलंय. त्याच्या आधी अनेक आमदार गेलेत इथं निवडून. मी त्या आमदारांवर टीका करत नाही, तो ज्याचा त्याचा अधिकार आहे. नामदेवराव जगताप पण आमदार इथून निवडून गेले, तो काळ देखील आठवा, जुन्या लोकांना आठवत असेल. त्याच्यानंतर दिगंबर मामा बागल निवडून गेले, बागलताई निवडून गेल्या, त्याच्यामध्ये अनेक आमदार त्या ठिकाणी निवडून गेले. आता संजय मामा त्या ठिकाणी निवडून गेले. मित्रांनो, एक गोष्ट तुम्ही त्या ठिकाणी बघा, आतापर्यंत जेवढे आमदार इथनं निवडून गेले त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त कुठल्या आमदाराच्या कारकिर्दीमध्ये निधी आला तर तो हा पठ्ठ्या संजय मामाच्या कारकिर्दीत आला. हे खरंय, हे काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
हे आर कोणे पार कोणे.